नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो शहापूरला, शहापूरच्या बस स्टँडला. तुम्ही पाहू शकता. आता इथून पुढं आसनगावला जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आता आसनगाव या स्टेशनवर आलो आहे.
च्या किनाऱ्यापासून दूर एक जलद गाडी जाणार आहे.
तुम्ही पाहू शकता
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
ट्रेनला थोडा टाईम आहे, तर आम्ही इथं थांबलो आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो के किनारे से दूर खड़े रहिए.
बघू पुढचा प्रवास कसा होता. इथून कसाऱ्याला जाणार आहे आणि कसाऱ्यावरून तिकडे पुढे
एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न.
लोकल आलेले आहे. आता आम्ही बसतो. आता आम्ही कसाऱ्याला कसारा स्टेशनला पोहोचलो. बघू, पाऊस खूप चालू झालाय. आता बाजारात आहोत. आम्ही बाहेर चाललोय बाजारात, नाश्ता वगैरे करू, मग तिथून पुढे जाऊ. पावसाळ्यातील दिवस आणि ते होतं ओलं वातावरण, सगळ्यांचा प्रवासाला घाई, जो तो आपल्या प्रवासात गुंग, जो तो कुठल्या ना कुठल्या गावाला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी गुंग आणि कुणीतरी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी काहीतरी रानात मिळेल ते घेऊन विकण्यासाठी आणि आपला एक वेगळाच अनुभव त्या प्रवासात आणि वेगळी सफर, ती सफर कशी होते याचा प्रत्यक्ष आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. असं तो प्रवास होणार आहे. हॅलो मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करतोय. कसाऱ्याला आहे सध्या बाजारात, त्या हॉटेलमध्ये आलो, नाश्ता करतोय. कर ना. कसाऱ्यामध्ये आला आता नाश्ता करतो. वडापाव घेतला आहे. बघू गेल्यावर पावसाची रिमझिम कमी झाल्याने बारीक सरीत केलेला तो कट कसारी घाटाचा प्रवास. काही कारणाने घोटेमार्गे न जाता आम्ही बावली धरणाच्या मार्गाने जाण्यास सुरुवात केली. पर वाटेत येणारे ते निसर्गाचं एक वेगळंच रूप आम्हाला पाहण्यास मिळालं. ते म्हणजे वाटेत येणारे अनेक धबधबे आणि अक्षरशः पर्यटकांना आपल्या सौंदर्यांना धरून ठेवण्यासारखे वाटत होते.
आम्ही चाललो शिखर कळसुबाई, ज्याला महाराष्ट्र माऊली नावाने ओळखले जाते आणि त्याच्या पायथ्याशी आहे. त्यांना समोर बघताय तो कळसुबाई शिखर. आता चला पुढे या. आता कळसुबाईच्या पायथ्याशी असलेल्या बारी या गावात गावाच्या बाहेर उभे आहे आणि चाललोय आता ट्रेकिंगला. आता खरी सुरुवात होते. पाहता धुवाधार पाऊस आणि आता आम्ही भिजलेलो. हा खूप आम्ही ट्रेक करण्याचा प्रयत्न करतोय. कसा तो प्रवास होतो हे तुम्ही या आम्ही तुम्हाला सांगणार आहे. बघू पहिले बार कसा होतो, बाकी बॅगी बिगी भिजलेले आहे, पुढं काय अवस्था होते आमची पाण्यामुळं ते आम्ही शेअर तुमच्यासोबत करणार आहोत. माझ्यासोबत आहे पुंडलिक कॅमेरामॅन. आता मी ट्रेकिंगला सुरुवात करत आहे. सो हा गाईज, चलो आज कळसुबाईला चाललोय.
दोन. बारी या गावातून चाललोय. पुढे बघत असा तिथून अशी रस्ता आहे मस्तपैकी. आता खरी ट्रेकिंगची सुरुवात होत आहे. तुम्ही बघत असाल मागं ओढा तो पार करून आलो आम्ही.
झालं तरी साप.
म्हणजे
निखिल भाई. आता तर ट्रेनची सुरुवात होत आहे. तुम्ही बघत असाल काय मौसम आहे आज, पाणी वाट पूर्ण चिकट रस्ता झालेला आहे. तरी पण आज आम्ही ट्रेकला सुरुवात करीत आहोत. आता खरी ट्रेकला मजा येणार आहे, बघालच तुम्ही हा. चला आता खरी ट्रेकिंगला सुरुवात होत आहे आणि आम्ही जातोय. चलो, पाहता तुम्ही झरे, आनंदमय वातावरण, झऱ्यांचा सुद्धा नजारा एक वेगळाच आहे. आणि ही वाट पाण्यामुळे चिकट झालेली आहे, त्याच्यामुळं पूर्णपणे लाल माती आहे, पूर्णपणे चिकट होते, त्याच्यामुळं असती आणि सावकाश सांभाळून ट्रेक करा. एक मनात ओढ आहे ती आज पूर्ण होणार आहे, एक ड्रीम बसते म्हणून. बघू वस्तीला पण वरतीच राहण्याचा प्लॅन आहे, बघू ते कसा होतोय, कोणता अनुभव येतोय, खाया पियाची गोष्ट काय कमतरता काय नाही, वरती काय घे मिळतंय की नाही मिळत, पण चाललोय. या कळसुबाई शिखर.
काही अंतर पार करून आम्ही एका माचीवर गेलो. तिथे हजारो वर्ष जुन्या वस्तू आम्हाला पाहायला मिळाल्या. ते म्हणजे कळसुबाईचं मंदिर. गावकऱ्यांनी ज्यांना वरती शक्य होते नाही त्याने त्यांच्यासाठी खालतच एक छोटंसं खाणी मंदिर उभं केलं आहे. त्या मंदिरा मंदिराच्या लगतच समोर आणि मागे काही मोठी झाडे, दगडांच्या मूर्त्या, विरघळ्या आजही जिवंत उभे आहे आणि त्या इतिहासाच्या साक्षीदार म्हणून आजही तिथे आपल्याला पाहण्यास मिळतो. तो परिसर घनदाट जंगल आणि मोठी झाडं, अनेक विरघळी दीपमाळ तिथे आजही आहेत. आणि घंटा ज्याने नवसाला केलेल्या ते घंटा आजही आपल्याला पाहण्यास मिळतं आहे. तिथूनचा परिसर एक मनमोहक होता आणि त्या परिसराचा एक वेगळं दृश्य पावसाळ्यातही दिवस.
पहिला टप्पा पार झालेला आहे आमचा. आता इथून खरा जास्त ट्रेक सुरू होतो. तुम्ही बघत असाल कळसुबाई, त्याची उंची सोळाशे चौसष्ट किलोमीटर आहे समुद्रसपाटीपासून. थोडे उंचावर जायचं आहे आपल्याला. तर चला चलो चलो चलो. आ वाट खूप चिकट झालेली आहे, त्याच्यामुळे सांभाळून.
काय आम्ही अजून निम्मा भागा परत पण नाही गेलो. खूप हालत खराब आहे. कसं होतंय ते तुम्ही बघून घ्या. हे पायऱ्या आल्या आहेत, पायऱ्या चढतो. असा नजारा आहे पावसाचा आणि किती उंचावर आलं. तिथून आपण सुरुवात केली त्या गावापासून, त्या मेन रोड आहे तिथून एवढ्या लांबवर एवढ्या उंचीवर आलं. पायथ्या लगेच मंदिर तिथं आहे. नमस्कार मित्रांनो, या ट्रेकची पहिली शिडी लागते, त्या शिडीने चढावं लागतं. तर बघून घ्या शिडी कुठल्या प्रकारची आहे. हे बघा, असं चढायला लागतं. हा, खूप वेगळा आणि हॅलो, आम्ही आता कळसुबाईच्या निम्म भागावर आलेला आहे आणि कसा नजारा आहे पाहून घ्या तुम्ही.
पाणी आलाय काय?
आणि पाणी आलेलं आहे खूप.
हॅलो. हा. हो, चौसष्ट ना, म्हणजे आता तेराशे सगळे तेराशे तेराशे साठ आलो आणि वस्ती आणि
एकदम मोसम रंगीन आहे,
हा
जाम भारी वाटत आहे.
कोण काय आणि आम्ही चालू निमही आलं आणि निम निम सगळे न वरता.
हॅलो, आम्ही अंतिम टप्प्यावर आहोत. जाम भूक लागली आहे.
आणि पुढं बिस्किट का खातो
बिस्किट पंधरा वीस मिनिटाचा बाकी आहे चढायचा, तुम्ही पाहू शकता.
तरी पण आम्ही नाईटलाच थांबणार आहोत.
पण का वर तर चढायची गॅरंटी नाही आता सकाळशिवाय. आता बस आणि स्टॉप आणि लास्ट. हॅलो मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगितला होता की वरती जाऊन निम्मे भागावर वस्तीला थांबणार आहोत मुक्कामला, तर थांबलोय. एका मामाची दुकान आहे तिथे आम्ही थांबलोय. आता पुढं कसं काय होईल ते, पण जागा भेटली याला महत्त्व आहे. आणि पाणी खूप चालू आहे, हवा थंडी खूप आहे वरती, खूप म्हणजे खूपच. आम्ही पूर्ण तयारीशी आलो, पण तरी पण एवढी थंडी आहे ना, खूप गार वारा आणि पूर्ण धुकं एकदम मोसमच बदलल्यासारखा आहे त्या. असा मोसम मी कधी कुठं बघितला नाही. पूर्ण आहे तोंडात वाफ निघते बोलताना, असं वाटतंय कुठं काश्मीरलाच पोहोचले पोहोचले का काय. बेकार वेगळाच अनुभव आहे तो, वेगळा आहे. बघू, वस्तीला थांबलोय त्याचा एक अनुभव माझ्या मित्राला विचारतो, त्याला काय सध्याची परिस्थिती वर काय बोलायचं आहे का.
सध्याची परिस्थिती आहे अशी का कधी वाटला तर येऊन परत मित्राला घेऊन, पण सध्या अशी परिस्थिती आहे.
पावसाळी नाही ना, पावसाळी नाही ना,
हा, पावसाळी नाही आलो तरी पण आलोय, पण त्याच्यावर जास्त तयार होती एवढे
लय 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 थंडी, एवढे वरत एवढ्या उंचीवर आलो.
लय म्हणजे मोठं ब्लँकेट घेऊन येऊन ना बा लय थंडी आहे.
हॅलो, आता आम्ही जेवण करून घेतो. या बघा, जाम टाइम झाला आहे, थंडी खूप आहे जोराशी.
बस.
जेवण करून घेतो, नंतर बघू काय होत आहे ते. सकाळी झालेले आहे मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही सकाळचे चहा घेतला आहे, चहा गरम गरम, खूप पाणी पाऊस आहे आणि चहासोबत बिस्किट, चहासोबत बिस्किट आहे. जाऊन चहा पितो आणि मग इथून वरती जातो. नमस्कार मित्रांनो, इथं आम्ही खाली दुकान आहे तिथे नाईटला होतो आणि आता वरती जातो. पाणी खूप आहे तरी पण जातो, लवकर जाऊन यायचं आहे.
चाललोय पुढं आम्ही. नंतर लास्ट सीट आहे ते आम्ही चढतो आता. जर वर आल्या लास्ट पॉईंट राहिला आता हे आहे ते आम्ही चढतो. आणि आता तू सोबत चढ. ये चला, आम्ही चाललो बहुत बहुत दूर.
चालतं बोल बोल.
हा, आणि बाकीचा नजारा कसा काय वाट, पुढे जाऊन काय आहे त्याला देखायला भेटणार आहे.
एवढं आडवा रे
नाही का?
पुढं बघ ना.
हा मावडा पॅक बसून. हा चोप नाही करतायत वर तर गेल्या बस.
झालं मग.
हा हा चढून पूर्ण झालाय. वरचा.
बेकार आवाज आला आहे. कोण पण आहे इथं आणि मंदिराच्या आम्ही पोहोचलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. तिकडं माग मंदिर आहे, तिकडं दर्शन घेऊन जाऊ तिकडं जाऊ. काय आहे काही पाहिलं नाही, पण आज आमचा स्वप्न पूर्ण झालेला आहे. त्या परिस्थितीत कार आपण आलेला आहोत. याचं म्हणणं आहे. हा आम्ही फायनली पोहोचलो वरता. बराच धोका हे आहे, कोण नाही सांभाळत, पण एक वेगळाच अनुभव आज पूर्ण झालेला आहे आमचा. पाहू शकता मागं मंदिर आहे आणि गर्दी अशी आहे. तुला कसं वाटत येऊन? मस्त एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटत, एकदम वर तर काही दिसत नाही, पूर्ण धुका धुका. इकडे ना
काही मिनिटाचा प्रवास करून थोड्या वेळाने आम्ही त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च कळसावर जाऊन पोहोचलो. म्हणजेच कळसुबाईच्या सर्वोच्च उंच भागावर ते कळसुबाईचं मंदिर आहे. तिथे मंदिराजवळ जाऊन कळसुबाईचं दर्शन घेतलं आणि तिथला निसर्ग निहाळायला सुरुवात केली. एवढ्या उंचावर आपण आहोत हे स्वप्नातही वाटत नव्हतं. पर्य पर्यटकांची ती गर्दी आणि तिथला उत्साह, तेवढा वारा, थंडी आणि पाऊस होता, तरी पण तिथला निसर्ग सौंदर्य खूप भन्नाट होतं.